सिल्लोड मतमोजणी केंद्राबाहेर गोंधळ झालेला आहे आणि इथं पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागलेला आहे. निकाल जाहीर न झाल्यानं कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यानंतर काहीसा गोंधळ उडाला. पोलिसांकडून त्यानंतर सौम्य लाठीचार्ज करण्यात आलेला आहे. सिल्लोड मतमोजणी केंद्राबाहेर निकाल जाहीर न झाल्यानं कार्यकर्ते आक्रमक आहेत. सिल्लोडमध्ये शिंदेगटाचे अब्दुल सत्तार हे विजयी झालेत, मात्र अद्याप तिथं निकाल जाहीर न झाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ उडालेला आहे. त्यामुळे सिल्लोड मतमोजणी केंद्राबाहेर पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागलेला आहे. औरंगाबादच्या सिल्लोडमधून ही महत्त्वाची बातमी. सिल्लोड मतमोजणी केंद्राबाहेर कार्यकर्त्यांचा एकच गोंधळ उडालेला आहे. निकाल जाहीर न झाल्यानं कार्यकर्ते आक्रमक झाले आणि अखेर पोलिसांकडून इथं सौम्य लाठीचार्ज करण्यात आलेला आहे. सिल्लोडमध्ये शिवसेना शिंदेगटाचे अब्दुल सत्तार हे विजयी झालेले आहेत, मात्र अद्याप अधिकृतपणे निकाल जाहीर करण्यात आलेला नाहीये आणि त्यामुळेच कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. गोंधळ घालायला त्यांनी सुरुवात केली आणि त्यानंतर पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. औरंगाबादमधली ही लाठीचार्जची दुसरी घटना. औरंगाबाद पूर्वमध्ये देखील काही वेळ गोंधळ उडाला होता तेव्हा पोलिसांनी लाठीचार्ज केला होता. आता सिल्लोडमधली ही घटना, आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, सिल्लोड मतमोजणी केंद्राबाहेर देखील पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला, गोंधळ उडाला असं कळतंय, काय नेमकं घडलं?
हेमाली, नक्कीच अजूनही सिल्लोडचा अधिकृत असा निकाल जाहीर झालेला नाही. आधी अधिकाऱ्यांनी जी आतमधली माहिती होती त्यानुसार सत्तार विजय झाल्याची माहिती मिळत होती, मात्र अजूनही निकाल राखीव ठेवल्याची माहिती मिळत आहे आणि थोड्या वेळात तो जाहीर होऊ शकतो. मात्र या निकालावरून दोन्ही गटामध्ये संभ्रमाचं वातावरण आहे आणि बाहेर मोठ्या प्रमाणात जमाव जमला होता. दोन्ही कार्यकर्ते या निकालावरून आक्रमक झाले होते, त्यामुळे अखेर पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला आणि कार्यकर्त्यांना पांगवण्यात आलेला आहे. या सगळ्या घटनेमध्ये कार्यकर्ते देखील आक्रमक झाले होते. त्यात एक पोलीस कर्मचारी जो आहे तर तो जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. आता परिस्थिती जी आहे तर पोलीस नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करतात. आता तिथे शांतता असल्याची देखील माहिती मिळत आहे. मात्र अजूनही सिल्लोडचा निकाल जाहीर न झाल्याने दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे आणि जिल्ह्याभरात या मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण अब्दुल सत्तार हे माजी मंत्री आहे, महायुतीत मंत्री होते आणि त्यामुळे त्यांच्या पराभव किंवा विजय होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र आता सध्या सिल्लोडमध्ये तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस देखील बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि काही वेळात आता निकाल येईल तो कोणाच्या.
नक्की नक्की नक्कीच आता प्रतीक्षा आहे निकालाची, नेमका अधिकृत निकाल कधी लागतो, कधी जाहीर केला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद मोहसिन आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. यानंतर आणखी काही घडामोडी पाहणार आहोत, मात्र एका छोट्याशा ब्रेक नंतर.